2010च्या अगोदर दौलत शुगर फॅक्टरीला मी ऊस द्यायचो. 10 नंतर ज्या वेळेला कारखाना बंद पडला की आम्हाला ऊस कुठं द्यायचा आणि ऊस कुठं घालायचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला आमच्यासमोर. त्याच्यानंतर मग आजूबाजूचे कारखाने ज्या वेळेला ऊस न्यायला त्याच्या वेळेला आमची भरपूर लूट केली. त्याच्यामुळं आम्हाला भरपूर त्रास झाला त्याचा आणि ऊस आम्हाला शेवटपर्यंत कसं घालवायचं ऊस आमचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला. परंतु त्याच्यानंतर ज्या वेळेला हा दौलत कारखाना खोराटे साहेबांनी सुरू केला, आपल्या व्यवस्थापनामध्ये त्यांनी व्यवस्थित अगदी आम्हाला दर वगैरे देण्याला सुरुवात केलं आणि त्याच्यानंतर अगदी व्यवस्थित कारखाना आज अखेर अगदी व्यवस्थित सुरळीत चालू आहे. आम्हाला दर व्यवस्थित मिळतोय. वेळच्या वेळी ज्या वेळेला आम्ही ऊस घालतो त्याच्यानंतर 15 दिवसांना आम्हाला बिल मिळतंय आम्हाला. आता त्यांनी ह्या कारखान्यासाठी अगदी व्यवस्थित आपलं योगदान दिलं आहे. जर राजकारणामध्ये आले तरी त्यांनी तिथं पण चांगलं योगदान देतील असं मला वाटतंय. तर आम्हाला शेतकऱ्यांचं जर एवढं जर प्रत्येक वेळेला जर मदत करत असतील, आमचा ऊस वेळेवर जात असेल आणि आपल्याला जर शेतकऱ्यांच्याच पाठी, शेतकऱ्यांचा मुलगा जर शेतकऱ्यांच्याच पाठीशी राहत असेल तर आम्ही पाठिंबा देऊ शकतो त्यांना. नाही, आजऱ्याला जन्म झाला किंवा चंदगडमध्ये झाला किंवा गडहिंग्लजमध्ये, शेवटी काय आहे, माणूस प्रगती कशी करतोय आपल्या ह्या तालुक्याची, त्यामुळं खोराटे साहेब प्रगती करतील असं आम्हाला वाटतंय.